पाऊस पडल्यामुळे बळीराजा सुखावला आहे. पावसाचे खंडन पडले असल्यामुळे शेतातील पिकं पूर्णपणे सुकून आणि काही वाळून चालली होती. मात्र पावसांच्या सरी बरसल्यामुळे या पिकाला जीवदान भेटले आहे. नेमकीच लागवड केलेली पिके पुन्हा वाळून जाती की काय याची चिंता बळीराजाला लागली होती. मात्र पाऊस पडल्याने बळीराजा सुखावला आहे. पाऊस जर नसता पडला तर शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट 100% येणार होते. मात्र या पावसाने बळीराजाची दुबार पेरणी वाचवली आहे.